नमस्कार शेतकरी मित्रांनो, युवा शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने ऊस दरवाढीचं आंदोलन मराठवाडा भर पेटलेलं असतानाच आपल्या युवा शेतकरी संघर्ष समितीच्या घनसावंगी, अंबड घनसावंगी तालुक्याच्या वतीने वेगवेगळ्या ठिकाणी गावोगाव बैठका घेण्याचं सत्र चालू आहे. आजची आपली तीर्थपुरी येथे बैठक संपन्न झालेली आहे आणि त्या अनुषंगानं अनेक विषयावर दीर्घ प्रदीर्घ चर्चा झालेली आहे, लोकांची मतं जाणून घेतलेली आहेत. म्हणून या अनुषंगानंच आज विविध विषयावर चर्चा झाली आणि बैठक संपन्न झालेली आहे. बैठकीनंतर आम्ही आज छोटा व्हिडिओ सगळ्यांसाठी प्रसारित करत आहोत आणि ज्या मागण्या आहेत त्या मागण्या छोट्या स्वरूपात तुमच्यासाठी सांगत आहोत. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. सर्व कारखानदारासाठी ही या ठिकाणी घोषवाक्य आहे. माननीय हिकमत दादा, भाववाढ द्या, जरा घ्या ना व्यवस्थित. हिकमत दादा, भैया साहेब, घाटगे साहेब, हिकमत दादा, भैया साहेब, घाटगे साहेब, उसाला आमच्या, घाटगे साहेब, हिकमत दादा, भैया साहेब. धन्यवाद.